जय भीम, जय शिवराय मित्रांनो. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार योजनेतून बांधकाम कामगारास आरोग्य योजनेचा कसा लाभ मिळतो आणि कोणकोणता लाभ मिळतो याबाबतची सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी क्लिक करा आय बटनवरती. पण आरोग्य योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कामगाराच्या पत्नीचे किंवा स्वतःचे नैसर्गिक किंवा सिझेरियन जर झाले असेल, म्हणजे सिजर जर झाला असेल तर प्रसूतीस म्हणजेच डिलिव्हरीसाठी 15,000 ते 20,000 रुपयाची आर्थिक मदत मिळते. त्यानंतर बांधकाम कामगाराच्या कुटुंबियांना गंभीर आजारासाठी 1 लाख रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. नंतर बांधकाम कामगारास 75% अपंगत्व आल्यास 2 लाख रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. नंतर आहे बांधकाम कामगाराच्या एका मुलीवरती कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्यास 1 लाख रुपयाचे आर्थिक लाभ दिला जातो. यानंतर पाहूया बांधकाम कामगाराच्या प्रसूतीस किंवा कामगाराच्या पत्नीच्या प्रसूतीस, ते असो सिझेरियन किंवा नैसर्गिक, त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते पाहूया. एक आहे डिस्चार्ज प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही किंवा तुमची पत्नी जर हॉस्पिटलमध्ये प्रसूती किंवा तिचे जे सिझेरियन असेल ते झालेलं असेल तर त्याचं जो डिस्चार्ज प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला हॉस्पिटलमधून घ्यावं लागेल. त्यानंतर मेडिकल खर्चाची जी पावती आहे ते तुम्हाला मेडिकल बिलसुद्धा घ्यावं लागणार आहे. त्यानंतर कामगार पावती, रेशन कार्ड, रेशन कार्डमध्ये तुम्हाला या तुमचे किंवा त्या तुमच्या पत्नीचे नाव असणे गरजेचं आहे. त्यानंतर बाळाचे जन्मनोंद ही प्रमाणपत्र महत्त्वाचे आहे, हे पण लागणार आहे. बाळाचे आधार कार्डला काढावं लागणार आहे, ते आधार काढल्यानंतरच तुम्हाला ही पुढे प्रोसेस करायची आहे, आधार कार्ड लागणारच आहे. त्यानंतर आहे सिजरचे प्रमाणपत्र. त्यानंतर पाहूया बांधकाम कामगाराला किंवा त्याच्या कुटुंबियांना गंभीर आजार झाल्यास 1 लाख रुपयाचे आर्थिक सहाय्य कसे मिळवायचे. यासाठी डॉक्युमेंट लागणार आहे आजार असल्याचे प्रमाणपत्र, म्हणजेच तुम्हाला डॉक्टरचे सर्टिफिकेट लागणार आहे आणि वैद्यकीय खर्चाची पावती, म्हणजे तुम्हाला मेडिकल खर्चाची जी पावती असेल ते लागणार आहे. आधार कार्ड आणि कामगार पावती हे इम्पॉर्टंट राहणार आहे. यानंतर पाहूयात बांधकाम कामगारास 75% अपंगत्व आल्यास 2 लाख रुपयाचे आर्थिक सहाय्य मिळवण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात. एक, अपंगत्व प्रमाणपत्र, म्हणजे तुमचे जे काय अपंग असेल तर किती टक्के अपंग आहे ते पाहणं गरजेचं आहे. त्यासाठी 75% अपंगत्व आहे की नाही याची पडताळणी करण्यासाठी जे अपंगत्व प्रमाणपत्र असते ते लागणार आहे. त्यानंतर वैद्यकीय खर्चाची पावती आणि बांधकाम कामगाराची पावती. याच्यानंतर पाहूया बांधकाम कामगाराच्या मुलीवर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्यास 1 लाख रुपयाचा लाभ कसा दिला जातो आणि यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात. तर त्यासाठी पहिलं डॉक्युमेंट आहे कुटुंब शस्त्रक्रिया प्रमाणपत्र, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर मुलीचे आधार कार्ड, नंतर कामगार पावती आणि रेशन कार्ड आणि जन्माचा दाखला हे महत्त्वाचे आहे.